जोडायला ताकद लागती आणि माणसं जोडण्याचं कार्य जसं सत्यशोधक आश्रमातर्फे आश्रमा विचारमंथन करतायत, धोत्रे महाराज करतायत, असे माणसं जोडणं गरजेचं आहे. मग माणसं जोडायला काय लागतं? एकमेकाला मदतीचा हात देणं गरजेचं आहे. एकमेकांना मदतीचा हात देणं गरजेचं आहे. माणसं जोडणं गरजेचं आहे. सध्या आम्ही पैशाच्या मागे पळू लागलो, माणुसकी विसरलो. माणसं जोडणं खूप गरजेचं आहे. एका वर्गामध्ये एक वेडा मुलगा होता, खूप वेडा होता. त्याला सर्व वेडा वेडा म्हणून त्याची टिंगल करत. बाकीचे सगळे मुलं हुशार होते, त्याला हसत असत. एके दिवशी त्या शाळेमध्ये शिक्षण अधिकारी आले इन्स्पेक्शनसाठी. शिक्षण अधिकाऱ्यांनी पुढे व्यासपीठावर जाऊन शिक्षण अधिकारी म्हणाले, हा पहा माझ्या हातामध्ये भारताचा नकाशा आहे, हा नकाशा आता मी फाडतो. त्यांनी नकाशा फाडला, मोठा नकाशा, आणि म्हणाले, हा नकाशा आता कोण जोडून दाखवेल? आता भारताचा नकाशा, त्याच्यामध्ये एवढे गावे शहरं कसे जोडायचं? प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला, कोणाला जोडता येईना भारताचा नकाशा. हुशार हुशार विद्यार्थी, नव्याण्णव टक्केवाले, पंच्याण्णव टक्केवाले, नव्वदवाले, कोणालाच जमाना. हा वेडा एका कोपऱ्यात बसलेला, कोणालाच जमलं नाही भारताचा नकाशा जोडायला, फाडलेला. मात्र शिक्षण अधिकाऱ्याची नजर त्या वेड्या मुलावर गेली आणि शिक्षण अधिकारी म्हणाले, ए अरे तू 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 कोपऱ्यात बसलेला उभा राहा, हा नकाशा तुला जोडायला जमेल का? मी फाडलेला, दोन तीन तुकडे मी फाडलेला आहे, जोडायला जमेल का? तो म्हणाला, आणा इकडं. तो वेडा म्हणाला. यांनी तो नकाशा चे जे कागद आहेत फाडलेले दोन तीन तुकडे ते त्याच्या पुढे टाकले. त्या वेड्याने काय केलं, ते दोन तीन तुकडे नकाशाचे घेतले, इकडे इकडे बघितलं आणि पाच मिनिटं असं वाकडं तिकडं काहीतरी केलं, म्हणला, हे पा मी नकाशा जोडला. सर्व वर्ग आश्चर्यचकित, अरे हा वेडा आहे, याला काही जमत नाही आणि याने नकाशा कसा जोडला? गट शिक्षण अधिकारी आले, जवळ आले, बघितलं, अरे भारताचा नकाशा बरोबर जोडला, टाळ्या वाजवा म्हणले. सर्वांनी टाळ्या वाजवलाय. गट शिक्षण अधिकारी म्हणाले, एवढे हुशार विद्यार्थी कोणालाच कसं जोडायला जमलं नाही? त्याला विचारलं, उभा राहा. त्याला पुढे बोलवलं, सत्कार केला, नकाशा जोडला कसा? तो म्हणाला, वेडा होता पण निरीक्षण शक्ती चांगली होती. तो म्हणाला, सोपं आहे, हे नकाशा तुम्ही फाडले, तुकडे माझ्या पुढे टाकले, मी ते उलटे केले. त्याच्या मागं हिंदूचा एक व्यक्ती होता, मुस्लिमाचा एक व्यक्ती होता आणि बौद्धाचा एक व्यक्ती होता. तिन्ही व्यक्ती मी जोडले. तिन्ही व्यक्ती असे जोडले की भारताचा नकाशा तयार झाला. जोपर्यंत तुम्ही सर्व धर्मीय लोक जोडत नाही तोपर्यंत भारत देश आमचा सशक्त आणि बलशाली होऊ शकत नाही, हा संदेश त्या विद्यार्थ्यांनी दिला. मग असेच आमचे बुद्ध जगाला सांगत होते. गौतम.